नमस्कार, माझं नाव Himanshu Dhawan आहे आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही गोष्टी सांगत आहे ज्यामुळे आपली sperm count कमी होते. पहा, आपण आपल्या दैनंदिन जीवनात काही चुकीचे अभ्यास आहेत हे आपल्याला संपूर्णपणे समजायचे आहे. तुम्ही मानता असाल की आम्ही खाऊन झोपतो, धूम्रपान किंवा मद्यपान अशा काही गोष्टी करतो. आम्हाला माहित आहे की आम्ही चुकीचे आहोत, पण तरीही आम्ही करत असतो. पण त्या अशा आदतामुळे आमच्या शुक्राणूंची संख्या प्रभावित होते. बघा, तुम्हाला काही साध्या गोष्टी आहेत, त्यासाठी आमची संपूर्ण व्यवस्था चांगली असावी पाहिजे. समजा तुमच्याकडे एखादे यंत्र आहे जे काहीतरी तयार करते आणि ते आपल्याला देते. जर मशीनमध्ये काहीतरी त्रास होत असेल तर उत्पादन चुकता येऊ शकतो. हेच मूलभूत आपल्या शरीरावर आहे. जर तुम्ही असे गृहीत धरले की जर माझ्यात सर्व ऊर्जा किंवा माझ्या शुक्राणूंच्या संख्येतील सर्व घटक असतील, जर मला ते नीट मिळत नसेल तर त्या गोष्टीमुळे उत्पादन कमी होईल किंवा गुणवत्ता खराब होईल किंवा शुक्राणूंच्या संख्येवर परिणाम होईल. त्यामुळे जर मी ही परिस्थिती समजून घेतली तर आपण जे खात आहोत ते आपण तयार करू शकतो किंवा शरीर ते काढून टाकण्यास सक्षम आहे. त्यामुळे ही एक सोपी पद्धत आहे. जर तुमचे पाचन ठीक असेल तर तुमचे यकृत आणि आतडे चांगले असतील तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही, कारण शरीर तेथूनच रस काढेल. किंवा मी म्हटल्याप्रमाणे तिथून रस काढा, तो शरीरात घेऊन जाईल, आत्मसात करेल आणि शुक्राणूंच्या संख्येत परत देईल. जर मी म्हणून घेतलं की माझे यकृत खराब आहे आणि त्याचे काम चुकीचे आहे तर ते रस किंवा निष्कर्षण भाग निघणार नाही. ही साधी गोष्ट आहे. जर आपल्याकडे यकृत, पोट, आतडे, लहान आतडे असेल तर ते त्या सर्व गोष्टी काढून टाकण्यास सक्षम असेल. जर यकृत खराब असेल तर शुक्राणू संख्या कमी होऊ शकते, हे हे आपण पाहतो. जर तुमच्याकडे पोटाची समस्या असेल, गॅस्ट्रिकची समस्या असेल किंवा खूप त्रास होत असेल तरीही आपण पाहतो की sperm count कमी असते. यामुळे जर स्मॉल इंटेस्टाईनमध्ये काही समस्या असतील जसे की सुजन किंवा कोलायटिस किंवा आयबीएस असतील तरीही आपण शुक्राणूंची संख्या कमी असल्याचे पाहतो. आता आम्ही यंत्रणेवर पाहत असताना आमचे संपूर्ण आरोग्य शुक्राणूंची संख्या तयार करण्यावर अवलंबून असतं. जर आपण मद्यपान करत असू किंवा आपण दारूच्या खूप आहारी गेलो तर ते काय करेल, यामुळे आपल्या यकृताचे नुकसान होईल. जर तो यकृत खराब करतो तर त्यामुळे आम्हाला त्रास होईल. जर आम्ही जास्त मांसाहारी असतो तर आमच्या पाचनाला जास्त मेहनत करावी लागेल. जास्त मेहनत करण्याने कब्ज अथवा इतर काही त्रास होऊ शकतो. त्यामुळे तिथे ती गोष्ट कमी काम करणार असेल. जर आम्ही धूम्रपान करतो तर त्याचा परिणाम काय होईल, हे आपल्या रक्तप्रवाहात जाईल. जर निकोटीन रक्तप्रवाहात गेले तर ते ते अवरोधित करेल. त्यामुळे ईडीची समस्या उत्पन्न होऊ शकते. त्यामुळे जर तुम्हाला काही सवयी कायम ठेवायची असेल तर पहिली गोष्ट म्हणजे आपण आपली शारीरिक गतिविधी त्याप्रमाणे ठेवू शकतो ज्यामुळे आपण आपलं संपूर्ण शरीर फिट ठेवू शकतो.
उदाहरणार्थ, जर आपण नॉर्मल वॉक, जॉगिंग, हाताची चाल किंवा धावणे असे काही व्यायाम करत असू तर तोंडाच्या चाल, शरीराच्या अन्य भागांच्या सहभागाने आवश्यक आहे. कारण जर हा उपक्रम आमच्या शरीरात राहील तर आम्हाला चांगले वाटते, सक्रिय वाटते, आमची चयापचय क्रिया चांगली चालते, आमची पाचनक्रिया चांगली चालते, सर्व काही चांगले होते. आता आपण आणखी पुढे जाऊया. जे लोक धूम्रपान किंवा मद्यपान करतात त्यांना त्यांच्या पाचन तंत्रावर असर होतो आणि त्यामुळे त्यांना पाचन संबंधी समस्या येतात. तर फक्त ती समस्या तिथे येते. त्यासोबतच काही खाद्यपदार्थ दिसतात, कारण काही रुग्णांना प्रतिबंध लागतो. त्यांना काही आहाराची मर्यादा असते का? ह्याच्या गोष्टींचे आम्ही खाणार नाही, पालक खाणार नाही, डाळींचे खाणार नाही, हे खाण्याचे निषेध आहे. बघा, सोपी गोष्ट समजून घ्या की जर तुम्हाला अतिशय मर्यादितता असेल तर तुम्ही फक्त एक प्रकारचे अन्न घेऊ शकता. असे असताना जेव्हा तुम्ही एका प्रकारच्या अन्नाचे सेवन करता तेव्हा शरीराची क्रिया धीमी होते. चला, वाढत्या वेळेपर्यंत ठीक आहे, नंतर त्याचे पोषण आपल्यासाठी तेवढेच नाही असते जसे आपण येतो. आपल्याकडे व्हिटॅमिन डी किंवा बी बारा सारख्या शरीराची अतिरिक्त पोषण आवश्यकता आहे, या सर्व गरजा आहेत. त्यामुळे जर तुम्ही एकच बटाटा खाऊन ही गरज पूर्ण करण्यास सक्षम नसाल तर ते काम नाही. म्हणून आपल्या आहारात विविधता ठेवा. तुमच्या जेवणात विविधता ठेवा. कधी फळे खाऊन, कधी पालक खाऊन, कधी काळे खाऊन, कधी ब्रोकोली खाऊन, कधी काकडी खाऊन, अर्थात अन्नाचे विविध संयोजन करा. कारण कोणतेही पोषण आपल्यासाठी वरदान ठरू शकतो आणि कोणत्याही पोषणाचा अभाव आपल्यासाठी शाप ठरू शकतो. सोपी गोष्ट. त्यामुळे जर तुम्ही काहीही खात असाल तर फक्त एका प्रकारच्या अन्नाचे नाही तर मिश्रित श्रेणीत खाण्याची सुरुवात करा. कारण अनेक रोगी म्हणतात की तुम्ही डाळिंब खाऊ शकता, डाळिंब चांगले आहे असे तुम्ही सांगितले, त्यामुळे तुम्हाला रोजच्या दिवसांत डाळिंब खायचे आहे. तुम्हाला दररोज काही खाण्याची गरज नाही. तुम्हाला आपल्या शरीरात पोषण भर घालायचा आहे. त्यामुळे जेवढं जास्त पोषण घेऊन तुमचं शरीर त्यापासून जेवढं बनवण्याची क्षमता असेल तेवढेच तुम्ही चांगलं उत्पादन देऊ शकता. त्यामुळे आपल्या जेवणात विविध आहार समाविष्ट करावा लागतो. जर तुम्ही मांस खात असाल तर थोडं मांस खा, त्यात कोणतेही प्रतिबंध नाही. पण तुम्ही रोज मांसाहार करत नसाल असं नाही. तुम्हाला रोज मांसाहार गरज नाही. जर तुम्ही रोज मांस खात असाल तर ते तुमच्या शरीरास अशा समस्या देऊ शकतात. तर सरळ कधीकधी आपण सर्व गोष्ट थोडी थोडी खावे लागतो. पण तुमच्यावर पाहता आता काही रुग्ण असतात ज्यांना लहान गोष्टींवर ॲसिडिटी ब्लॉटिंग होते. तर अर्थ असा आहे की जे काहीही त्यांच्यासाठी ब्लॉटिंग करते किंवा ॲसिडिटी निर्माण करते ते त्यांच्यासाठी नाही. जर ते समस्या देऊन देत असतील तर त्याची भविष्यात आरोग्याच्या काही समस्या उत्पन्न होणार असतील.
त्यामुळे सोप्या भाषेत जर तुम्ही थोडं थोडं तुमचे शरीर समजून घेऊ शकता तर तुमच्यावर त्रास देणारी कोणतीही गोष्ट तुम्ही घेऊ नये हे समजून घ्या. याच्याशिवाय जर तुम्हाला काही जाणून घ्यायचे नसेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. तुम्ही माझ्या टीमशी बोलू शकता. त्यासाठी आम्ही योग्य निवारण शोधू शकतो. पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत बाय.